महाराष्ट्रातील गोशाळाबाबत प्रशासनाची भूमिका ही नकारात्मक असून गोपालकांच्या मागण्या वेळीच मान्य न झाल्यास राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील गोशाळांचा सर्वांगीण विकास व्हावा याकरिता महाराष्ट्र शासनानं अर्थसंकल्पीय अधिवेशनात महाराष्ट्र गोसेवा आयोगाचं गठन केलं. त्याप्रमाणे गोसेवा आयोगासोबतच गोशाळांना अनुदानाकरिता शंभर कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आली. परंतु पशुसंवर्धन सचिव तुकाराम मुंढे यांनी गोसेवा आयोगाची नियमावली तयार न केल्यानं एक वर्ष होऊन सुद्धा आयोगाला कोणतेही अधिकार मिळाले नाहीत. तसंच शंभर कोटी निधी आणि मंजूर कर्मचारी उपलब्ध होऊ शकले नाहीत. त्यामुळं महाराष्ट्रातील सर्व गोशाळांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. दरम्यान महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणावर गायरान जमिनी उपलब्ध होत्या, परंतु प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळं त्या गायरान जमिनीवर आता मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं आहे. आज गोशाळेतील आणि गावातील गायी चरण्याकरता जमीन उपलब्ध नाही. त्यामुळं शेतकरी मोठ्या प्रमाणावर भाकड, वृद्ध, अपंग गोवंशाची विक्री करत आहे. गायीच्या हक्काची जमीन गायीला मिळावी याकरता गायरान जमिनीवरील अतिक्रमण शासनानं त्वरित काढून टाकावीत अशी मागणी करतानाच गोवर्धन गोवंश सेवा केंद्र योजनेचा निधी त्वरित वितरित करण्यात यावा, गोसेवा आयोगाला कर्मचारी आणि इतर अधिकार देण्यात यावे, गोवर्धन गोवंश सेवा केंद्र ही योजना गोसेवा आयोगाच्या माध्यमातून राबवण्यात यावी, सर्व गोशाळांमधील गोवंशाला प्रतिदिवस प्रति गोवंश शंभर रुपये प्रमाणे चारा अनुदान त्वरित देण्यात यावं, संपूर्ण गोवंश हत्याबंदी कायद्याची कडक अंमलबजावणी व्हावी यासाठी ठोस उपाययोजना करण्यात याव्यात. तसंच पशुसंवर्धन विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांची त्वरित बदली करण्यात यावी अशा मागण्या महाराष्ट्रातील सर्व गोशाळा ट्रस्टी, संचालक, गोरक्षक, गोसेवक, गोपालांकडून करण्यात आली असून या मागण्या मान्य न झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रव्यापी आंदोलन करण्यात येऊन प्रशासनाच्या विरोधात मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरण्याचा इशारा यानिमित्त देण्यात आला आहे.